भागाचं प्रतिनिधित्व करते हे सगळे प्रमुख सगळे नेते इथे आलेले आहेत जे आमचे सहकारी आहेत ते इथे चोवीस वर्षाने आलेच असं <laughs> नांदगावकर मला सांगत होते चोवीस वर्ष त्यानंतर पानसांचा नंबर लागतो अकरा वर्षाने ते आलेले आहेत जयंतराव प्रथम आलेले या सगळ्यांचं मी स्वागत करतो आजच्या घाईघाईनं बोलवलेल्या पत्रकार परिषदेचं भूमिका स्पष्ट करण्यामागचं एवढंच एक लहानसं कारण आहे पण सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं होतं गेल्या काही दिवसापासून निवडणूक आयोगाच्या घोटाळ्यांबाबत महाराष्ट्रातील सर्व प्रमुख पक्ष एक लढाई लढत लड़ा आहेत ही लढाई राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली आम्ही दिल्लीत लढतोय त्यानंतर आता महाराष्ट्रामध्ये ही लढाई सुरू झालेली आहे त्यातून काय निष्पन्न होईल त्याच्याविषयी शंका आहे आजच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक फार मोठा मेळावा कोरेगावला पार पडला आणि तेथे माननीय राज ठाकरे यांनी दोन मुद्दे मांडले त्यांनी सांगितलं की मतदान करा किंवा करू नका निवडणुकीच मॅच फिक्सिंग झालेलं आणि या मॅच फिक्सिंग विरुद्धच आपली ही लढाई आहे महाराष्ट्राच्या यादीमध्ये शहाण्णव लाख बोगस मतदार आजही आहेत म्हणजे जवळजवळ एक कोटी हे एक कोटी मतदार आमच्या दृष्टीनं घुसखोरच आहे आणि या घुसखोरांना यादीतून बाहेर काढणे काढणं ही लोकशाहीची गरज आहे हे मी यासाठी सांगतो आहे कालच या, या, या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी दिल्लीतल्या एका कार्यक्रमात का सांगितलं की आम्ही घुसखोरांना शोधू आणि त्यांची नावं मतदार यादीतून बाहेर काढू हे देशाच्या गृहमंत्र्यांचं कालचं वक्तव्य आहे आणि या निवडणूक कार्यक्रमाचे प्रमुख हे देशाचे गृहमंत्री असतात आमचं त्यांना आव्हान आहे की महाराष्ट्राच्या निवडणूक यादीमध्ये घुसलेले एक कोटी मतदार जे आहेत त्यांना तुम्ही आधी बाहेर काढा आणि या मोहिमेला महाराष्ट्रापासून सुरुवात करा काही उदाहरणं सकाळी सुद्धा मी ऐकली आपल्या कार्यक्रमात का त्यातलं सगळ्यात मोठं उदाहरण आहे ते पैठणचे आमदार विलास भुमरे यांचं जाहीर व्यासपीठावर त्यांनी सांगितलं की माझ्या निवडणुकीत मी वीस हजार मतदार बाहेरून आणले त्यांना मतदार केलं आणि त्याच्यामुळे मी जिंकू शकतो याच्यापेक्षा पुरावा काय एक आमदार सांगतो आहे दुसरं म्हणजे मला वाटतं बेलापूरच्या आमदार मंदा म्हात्रे मंदा म्हात्र्यांचं सुद्धा फार महत्वाचं वक्तव्य आहे त्या म्हणतात यापूर्वी मी लढवलेल्या सर्व निवडणुकांमध्ये मध्ये पूर्वी बोगस आणि दुबार मतदारांची यादी निवडणूक आयोगाला दिली होती मात्र ती नावं कधीच कमी झाली नाहीत अनेक ठिकाणी अधिकारी आणि कर्मचारी पैसे घेऊन बोगस मतदारांची नोंदणी करतात सत्ताधारी पक्षाचे आमदार सांगतायत नवी मुंबईतील ऐरोली विधानसभा मतदारसंघात एक्केचाळीस हजार आणि बेलापूर विधानसभा मतदारसंघात पस्तीस हजार दुबार आणि बोगस मतदार आहेत हे सत्ताधारी पक्षाचे आमदार सांगत आहेत सत्ताधारी पक्षाचे आमदार संजय गायकवाड यांनी सांगितलेलं आहे की बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक लाखापेक्षा जास्त बोगस मतदार नोंदवले याचा अर्थ लोकसभा निवडणुकीमध्ये जो त्यांचा खासदार जिंकला हा बोगस मतदारांच्या मदतीनं जिंकलेला आहे अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये निवडणूक घोटाळा हे लोक सत्तेवर येत आहेत आलेले आहेत मतदार याद्या पवित्र असायला पाहिजे शुद्ध असायला पाहिजेत यासाठी हा संघर्ष आहे निवडणुका स्वच्छ पारदर्शक असायला पाहिजेत यासाठी या महाराष्ट्रातले सर्व प्रमुख पक्ष सत्ताधारी वगळून लढतायत दोन दिवस सातत्यानं निवडणूक आयोगाकडे बैठका झाल्या त्यात माननीय शरद पवार साहेब होते उद्धव ठाकरे साहेब होते राज ठाकरे साहेब जयंतराव दोन्ही बैठकांना उपस्थित होते शशिकांतराव शिंदे होते आमच्याकडले लोक होते कॉम्रेड प्रकाश रेड्डी होते त्यांच्या पक्षाचे लोक होते कॉम्रेड नवले होते समाजवादी पार्टीचे लोक सगळे प्रमुख पक्ष उपस्थित असून आम्ही ज्या आमच्या भूमिका मांडल्या त्या मानायला ते तयार नाही आणि आमच्या याद्या ह्या सदोष काय म्हणतात निर्दोषच आहेत खरं म्हणजे निवडणूक आयोगानं गुन्हेगारी स्वरूपाचं कृत्य केलेलं आहे आणि त्या ऐकायला तयार नसतील तर त्यांना असं एकंदरीत सगळ्यांचं एकमत असं झालेलं आहे आमच्या पक्षाचं प्रमुख यांना दणका द्यावा लागेल आणि तो रस्त्यावर उतरून द्यावा लागेल मी फक्त एका वाक्यात पुढलं एक पाऊल जे आहे ते ठरलेलं सांगतो आणि त्यानंतर प्रमुख नेते बोलतील एक नोव्हेंबर शनिवार निवडणूक आयोगाच्या या मनमानी आणि भ्रष्ट कारभाराविरुद्ध मुंबई सर्व पक्षीय विराट मोर्चा निघेल महाराष्ट्राच्या जिल्ह्या जिल्ह्यातून गावागावातून मतदाराचा मतदानाचा अधिकार गमावलेले लाखो लोक इथे येतील आणि मतदारांची ताकद जी आहे ती देशाच्या पंतप्रधानांना गृहमंत्र्यांना निवडणूक आयोगांना दाखवली जाईल या मोर्चाचं नेतृत्व माननीय शरद पवार साहेब माननीय उद्धव ठाकरे साहेब माननीय राज ठाकरे साहेब काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आम्ही त्यांना निमंत्रण देऊ इतर जे जे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा आमचे नेते आहेत ते करतील त्या दृष्टीनं पुढली पावलं टाकली जातील आज ही पत्रकार परिषद फक्त तारीख जाहीर करण्यासाठी मी आम्ही बोलवलेली आहे अजून एक महत्वाची पत्रकार परिषद होईल या सगळ्या नेत्यांसह तर हा जो दणका आहे तो निवडणूक आयोगाला देणं गरजेचं की महाराष्ट्र स्वस्त पडलेला नाही झोपलेला नाही अजगराप्रमाणे पडलेला नाही तुमचं जर आमच्या पुढे असं आव्हान उभं करणार असाल तर आव्हान स्वीकारण्याची आमची तयारी आहे त्याच्यामुळे एक नोव्हेंबर हा महाराष्ट्रातला एक महत्वाचा दिवस असेल आणि देशाच्या लोकशाहीसाठी अशा प्रकारचा मोर्चा आम्ही दिल्लीत राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक आयोगावर नेला होता तेव्हा सुद्धा सर्व पक्षाचे प्रमुख नेते रस्त्यावर उतरले होते त्यात माननीय शरद पवार साहेब सुद्धा होते स्वतः आम्ही सगळे होतो खासदार होते इतर नेते होते आणि त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये मोर्चा काँग्रेसचे नेते सचिन सावंत आणि एक सांगतो की आज जे उपस्थित आहेत आणि जे नाहीत जे उपस्थित राहू शकले नाही त्यांचा पूर्ण पाठिंबा या कार्यक्रमाला आहे त्यांनी आहे त्याच्यामुळे हा नाही तो नाही अशा बातम्या येऊ नयेत प्रत्येकाशी आमची चर्चा झाली आहे सकाळी घाई झाली आज प्रत्येकाचा पाठिंबा या आमच्या आंदोलनाला आणि मोर्चाला आहे मी सचिन सावंत जे आहेत आमचे त्यांना आपली भूमिका मांडण्यासाठी विनंती करतो काँग्रेस नेते राहुल गांधीजींनी देशामध्ये ज्या पद्धतीनं वोट चोरी सुरू आहे आणि ती भारतीय जनता पक्ष आणि निवडणूक आयोगाच्या मताने चाललेली आहे हे पुराव्यानिशी सिद्ध करून दिलं आणि खऱ्या अर्थानं देशाच्या तमाम जनतेचे डोळे उघडले संविधानानं प्रत्येकाला मताचा अधिकार दिलेला आहे आणि हा लोकशाहीसाठी मूलभूत आधार आहे आणि तो अधिकार जर तुमच्या हातून काढून घेण्याचा प्रयत्न चालला असेल तर त्याचा विरोध हा देश पातळीवर झाला पाहिजे आणि हे जे अंजन त्यांच्या या एकंदर उचललेल्या पावलानंतर जनतेच्या डोळ्यात त्याचबरोबर तमाम विरोधी पक्षाच्या डोळ्यात जे आलेला आहे आणि त्याच्या अनुरूप संपूर्ण देश पातळीवरती याचा विरोध होतोय आणि महाराष्ट्रातील तमाम विरोधी पक्ष एकत्र येऊन आपण सगळेजण पाहतात ज्या पद्धतीनं केंद्रीय निवडणूक आयोगाचे येथे मुख्य अधिकारी त्यांच्याकडे आणि स्थानिक स्वराज्य संस्था ज्यांच्या अधिकारामध्ये निवडणुका घेतल्या जातात ते राज्य निवडणूक आयोगाचे वाघमारीजी यांच्याकडे आम्ही शिष्टमंडळ घेऊन गेलो होतो परंतु एकंदर विरोधी पक्षाच्या मतांना या राज्य निवडणूक आयोगानं आणि निवडणूक आयोगाचे मुख्य अधिकारी असतील केंद्रीय निवडणूक आयोगाने फार काही किंमत दिलेली दिसत नाही राहुल गांधीजींनी स्वतः सांगितलं होतं त्यावेळेला की लोकसभा आणि विधानसभा या निवडणुकीच्या कालावधीमध्ये जवळपास महाराष्ट्रामध्ये एक्केचाळीस लाख मतदार वाढले आणि पुढं अजूनही त्या ठिकाणी प्रकाशात आलं की सोळा ऑक्टोबर ते एकोणीस ऑक्टोबर या कालावधीमध्ये चार दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये सहा लाख पंचावन्न हजार सातशे नऊ मतदार वाढले हे अभूतपूर्व वाढ आणि त्याचबरोबर इतर अनेक ज्या काही आक्षेप आहेत त्यातले काही आक्षेप पत्रकार परिषदेमध्ये इथे सगळ्या विरोधी पक्ष नेत्यांच्या वतीनं मांडले गेले जयंत पाटील साहेबांनी काही मांडले आणि त्याला जे आज उत्तर दिलेलं आहे ते अतिशय सत्तापजनक आहे निवडणूक आयोगानं हात झटकलेले आहेत खऱ्या अर्थानं ही जी यादी आहे तीच आक्षेपार्ह आहे त्याच्यामध्ये घोळ आहे ही जी विधानसभा निवडणूक झाली ती घोळ युक्त झाली आणि त्याच्यानंतर आता नऊ महिने वाढवले गेलेले आहेत एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतची यादी ही निर्धारित करण्यात आली आणि त्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये घोळ आहे चुका आहेत आणि त्या चुकांचं निरसन करण्याकरता निराकरण करण्याकरता ही विरोधी पक्षाला दिली है, आध्या पर जा जात नाही अद्यापही आम्हाला ती यादी त्या ठिकाणी प्राप्त झालेली नाही हातात दिसलेली नाही त्यामुळे ही लोकशाही प्रक्रियेमध्ये ज्या पद्धतीने आदर्श प्रक्रिया राबवली गेली पाहिजे ती राबवली जात नाही आणि संपूर्णपणे हे लोकशाही प्रक्रियेला घातक आहे त्यामुळे हा विरोध त्याचा करण्याकरता आम्ही सगळेजण एकत्र आलेलो हो, आहोत आणि त्याचा मोर्चा हा एक नोव्हेंबरला जाहीर करण्यात आलेला आहे विरोधी पक्ष संपूर्णपणे या ठिकाणी त्या मोर्चामध्ये उतरेल यात कोणत्या तऱ्हेची शंका नाही आणि महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेचा अधिकार तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की गेले तीन वर्ष त्यांनी हा टाळलाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाणीवपूर्वक टाळल्या गेलेल्या आणि आता ही जी काही त्यांना अधिकार त्यांचा प्राप्त होण्याची ही जी संधी आहे ती देखील नाकारण्यात येत आहे कारण लोकशाही प्रक्रियाच पूर्णपणे निसनाभूत करण्याचा प्रयत्न आहे त्याचा विरोध सगळेजण पळून आम्ही करू भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे कॉम्रेड प्रकाश रेड्डी मी यांना विनंती करतो <coughs> पत्रकार बदल वगैरे माझ्या आधी आधी आजचे पत्रकार परिषद कुठल्या उद्दिष्टाने घेतलेले आहे त्याच्याबद्दल माहिती सांगितलेली आहे मुख्य मुद्दा हे येणारी जी निवडणूक आहे निवडणूक ही मतदार यादीवर अवलंबून असते मतदार हे तिकडे मतदान करतात आणि त्याच्यासाठी यादी बनवली जाते ही यादी संपूर्णपणे पारदर्शक असली पाहिजे त्या त्रुटी असता कामा नये त्याच्यामध्ये घोटाळे असता कामा नये एकच नाव त्या ठिकाणी असता कामा नाही एकच जर हे जागा असेल तर त्याच्यामध्ये शंभर दोन हजार पाचशे असे मतदार नोंद दो नोंदवले जर असतील तर त्याच्यात ते, ते दाखवलं गेलं त्याच्यात सुधारणा केली पाहिजे अशा अनेक गोष्टी दोन म्हणजे भेट घेऊन पक्षीय शिष्टमंडळ आहे त्यांनी दोनदा भेट घेऊन निवडणूक आयोगाला महाराष्ट्र निवडणूक आयोगाला आणि जे, दोन जे ए, हे अधिकारी आहेत त्यांना विस्तारपणे सांगितलेलं आहे परंतु आज त्यांचा खुलासा आलेला आहे तो झुजबी आहे आणि तो खोटा आहे त्याच्यामध्ये मुख्य मुद्दे जे आम्ही इथे सांगितले त्याच्यामध्ये काहीही सुधारणा झालेली नाही आणि त्यामुळे एक जी निवडणूक आहे ती योग्य प्रकारे घ्यायची असेल तर त्याच्यामध्ये सुधारणा झाल्या पाहिजेच ही आमची ठाम भूमिका आहे आणि त्याच्यासाठी पुढचा जो कार्यक्रम आहे तो याँ याँ या ठिकाणी आम्ही सकाळी मिळून ठरवलेला आहे आणि याच्यामध्ये आपण जर पाहिलं की हा फक्त महाराष्ट्राचा मुद्दा होत नाही भाजप आणि जे सरकार, सरकार जी जी के आहे केंद्राचं सरकार आणि महाराष्ट्राचं सरकार त्यांनी करण्यासाठी मोडस ऑफरंटी केलेली आहे मोठस यादी करायची मतदार वाढवायचे खोके मतदान करायचं आणि अशा पद्धतीने निवडणूक जिंकण्याचा प्रकार त्यांचा चालू असतो त्याचा कुठेतरी बंदोबस्त केला पाहिजे तो महाराष्ट्रामध्ये होऊ शकतो झाला पाहिजे आमची भूमिका आहे त्याच्यानंतर मतदार यादीचा मुद्दा हा प्राथमिक मुद्दा आहे पण दुसरे अनेक मुद्दे आहेत हे नंतर आपल्याला घ्यावे लागतील म्हणजे जे, जे प्रभाग आहेत त्या प्रभागमध्ये ते स्लिपी स्लिप आपल्याला मिळायची पण ती स्लिपिंग आम्ही देणार नाही अशी त्यांनी भूमिका घेतलेली आहे अशा पद्धतीने आपल्याला माहिती आहे मतदान होत असताना आता पूर्वी सहाशे सातशे होते आता बाराशे एका मतदान केंद्रावर असतात तर त्याच्यामध्ये एकच मशीन ठेवायची आणि संथपणे मतदान घडवून आणायचं शेवटच्या एक तास राहिला असेल तर मग मतदार तिकडे <coughs> रांगा लागतात आणि पूर्ण मतदान घडवून आणायचं असे अनेक पद्धतीने मतदार निवडणूक जिंकण्याचे प्रकार निवडणूक आयोग हे त्यांचं माहुल आहे आणि ते, ते यंत्रणा आहे त्याच्यातर्फे केलं जात त्याला आम्ही दुरुस्ती करा अशी भूमिका घेतलेली आहे त्यांचं जे काही स्पष्टीकरण आहे ते कोणालाच पटलेलं नाही आणि त्यामुळे हे जे तीव्र भावना आहे मतदारांची आणि शेवटी राजकीय पक्ष निवडणुका लढवतात ती तीव्र भावना दाखवण्यासाठी सर्व जे पक्ष याच्यामध्ये ज्याच्यात आमचा भारतीय कम्युनिस्ट पक्ष सहभागी आहे एक नोव्हेंबरला मोर्चा हा डिक्लेअर केलेला आहे त्याची संपूर्ण नंतर माहिती अधिक माहिती आपल्याला देण्यात येईल पण या मोर्चामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्ष संपूर्णपणे सहभागी असेल इतकंच मी या ठिकाणी थांबतो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ने नेते श्री ने बाळा नांदगावकर सन्मान्य कर्तव्या तुम्हाला कल्पना आहे की एकंदरीत विरोधी पक्षांनी घेतलेली जे आक्षेप आहे आणि ते खास करून आक्षेप जर आक्षे तुम्ही पाहिलात तर मतदार यादीमध्ये असणारा लोक आहे गोंधळ आहे किंवा घोटाळा आहे अशा प्रकारच्या भावनास केवळ विरोधी पक्षाच्या नाही तर महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या नाही आणि लोकांना आता कळून चुकले काहीतरी नक्की गोंधळ आहे केवळ लोकांनाच नाही तर त्यांच्या स्वतःच्या आमदारी स्वतःची साक्षी स्वतः देत आहे आणि म्हणून सामान्य लोकांना या बाबतीमध्ये विश्वास नेताना म्हणून निवडणूक आहे हा उत्तम प्रकारे काम करतोय त्याची विश्वासार्हता राहिली पाहिजे ती विश्वासार्हता नाही राहिलेली आणि त्याच्यामुळे निवड निवडणूक आयोगाला काही आम्ही निवडणूक निवेदन दिलं नाही पत्रही दिलं निवडणूक आयोगाने ते पहिली गोष्ट की निवडणूक आयोगाने जिल्हाधिकाऱ्याला आदेश दिलेले आहे निवडणूक याचा तपासणी निवडणूक आयोगाने हे मान्य केले की काहीतरी गुण झालेला आहे हे जर त्यांनी घो झालेला मान्य केला असेल तर तो घो त्याच्या लक्षात आलेला असून सुद्धा ते जर डोळेदारपणा काढावा असेल तर त्यांच्या डोळ्यात अंजत घालण्यासाठी एक तारखेला शनिवारी तो मोर्चा सर्व पक्षाच्या वतीने काढण्यात आलेला आहे त्या मोर्चामध्ये महाराष्ट्र जनविमान सेना पूर्णपणे ताकदीने सहभागी होणार आहे किंबहुना महाराष्ट्रातील सगळ्या नागरिकांनी या मोर्चात सहभागी होण्याची आवश्यकता आहे तुम्हाला कल्पना असेल का त्या दोन निवडणूक आयोगांना आयुक्तांना भेटल्यानंतर पत्रकार परिषद झाली होती त्या पत्रकार परिषदेत आणि निवडणूक आयोगासमोर सुद्धा सर्वांनी नेते मंडळी भूमिका स्पष्टपणे मांडल्या होत्या त्याचे काही पुरावे दिले होते काही दाखले दिले होते आणि सगळं पाहिल्यानंतर निवडणूक आयोग तरी बोलला नसला तरी निवडणूक आयोगाच्या ते लक्षात आलेलं आहे या ठिकाणी गोळ आहे आणि म्हणूनच हा पब्लिक काय लोकांच्या वतीनेच आम्ही एक तारखेला मोर्चा काढणार आहोत त्यासाठी आज आम्ही सगळं एकत्रपणे येऊन लोकशाही वाचली पाहिजे खूप आहेत पण आजची पत्रकार परिषद ही केवळ एक तारखेच्या साठी एकजूटपणे ही लोकशाही वाचवण्यासाठी आम्हाला एकत्रित येऊन हे सहभाग करावं लागत आहे त्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे मी आमच्या पक्षाच्या वडील आम्ही ते सगळे सहभागी होऊन लोकांना आव्हान आपण हे सहभागी झालं आपल्या सर्वांना आपल्या सर्वांना माहिती आहे की राज्य निवडणूक आयोग आणि केंद्रीय निवडणूक आयोगाचे सी ओ यांच्याशी आमच्या चर्चा झाल्या आणि या चर्चा सर्व पक्षीयांनी मिळून एकत्रित केल्या काल त्यांचं उत्तर जे झालंय ते काही समाधानकारक नाहीये आणि समाधानकारक नसल्यामुळे या प्रश्नाला लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि या महाराष्ट्रात जे जे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लढवणार आहेत त्या सर्व पक्षांनी मिळून हा मोर्चा काढायचं ठरवलं सत्तेत असणारे लोक देखील या मोर्चामध्ये सहभागी झाले तर कोणाची ना नाही पण अशा चुकीच्या आणि म्हणजे चोरीच्या वाटेने मतदार घुसडलेल्या मतदार यादीचा ज्यांना फायदा होतो ते कदाचित आमच्या मोर्चामध्ये येणार नाही पण ज्यांना या सगळ्या चुकीच्या प्रकाराबद्दल चीड आहे राग आहे आणि लोकशाहीला धक्का पोहोचवण्याचं काम ज्यांच्याकडून होते त्यांच्या विरोधात हा आमचा मोर्चा आहे आणि म्हणून एक तारखेला सर्व पक्षांच्या वतीनं मुंबईमध्ये मोर्चा निका आदरणीय शरद पवार साहेब आमच्या पक्षाचे अध्यक्ष शशिकांत शिंदेजी आणि राष्ट्रवादी काँग्रेस या मोर्चा पाठिंबा देते अशी अनेक उदाहरणं आहेत जी अजून आम्ही लोकांच्या समोर दिलेली नाही आमची अपेक्षा आहे की निवडणूक आयोगाने वेळीच त्यांच्या चुका दुरुस्त कराव्यात निवडणूक आयोगाने आम्ही जे आक्षेप घेतले त्याला आम्हाला उत्तर देणं हे आम्ही समजू शकतो पण त्या उत्तराच्या पुढे नंतर अनेक प्रश्न उभे राहिलेले त्यालाही निवडणूक उत्तर उत्तरतील अशी आमची अपेक्षा आहे पण यापेक्षा डुप्लिकेशन ऑफ वोट्स हे काढण्यासाठी निवडणूक आयोग काय कार्यक्रम होतात येणार आणि जे पत्ते चुकलेले आहेत ज्यांचे वय चुकलेले आहेत ज्या पद्धतीने त्यांनी एक्सप्लेनेशन दिलं त्यांचं म्हणणं आहे की ऑक्टोबर चोवीसच्या या मतदार यादी होत्या तर तुम्ही ही प्रक्रिया कधी राबवली हो हे तरी जाहीर करा याची प्रोसिजर जाहीर करा आणि बारा ऑगस्टला ज्यावेळी बातमी आली एका महिलेची सहा ठिकाणी त्यांची नावं आहेत त्यानंतर संध्याकाळी ती नावं वगळण्यात आली यादीतून जे आमच्या कार्यालयाने तपासलं त्यात निवडणूक आयोग म्हणते की एकोणीस ला ती नाव उघडली तर मग त्यांच्या जागेला विजिट कुणी केली त्यांच्या नावाला तक्रार केली तक्रारीच्या वेळी तिथं बीएल कोण गेले बीएड कोण गेले आणि मग त्यांची नावं वगळ वगळताना कोणता क्रायटेरिया लावला याचा खुलासाही निवडणूक आयोगाने जनतेला दिला पाहिजे शेवटी पारदर्शकता हेच लोकशाहीचं खरं मर्म आहे माहितीचा अधिकार जो आला देशात तो कशासाठी आला तर या देशात पारदर्शकता तयार व्हावी हो यासाठी आला <coughs> आणि त्यामुळं बऱ्याच गोष्टी निवडणूक आयोग तळवून ठेवतोय असा आमचा दावा आहे आणखीन आम्ही काही दिवसांनी बरीच महाराष्ट्राच्या जी यादी आहे त्यातले दोष जनतेसमोर मांडणार आहोत पण एक तारखेला आम्ही सर्व पक्षीय मोर्चा काढलेला आहे महाराष्ट्रात ज्यांना लोकशाहीच्या बद्दल असता आहे लोकशाही टिकवण्यासाठी निवडणुकीच्या मतदार याद्या हा खरं म्हणजे असं आम्ही आवाहन करतो आणि आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्षाचा या मोर्चात सहभाग असेल पाठिंबा असेल धन्यवाद जयंतरावचा अरे अभी मराठी में बोल दिया भाई देखिये मोर्चा की अनाउंसमेंट अभी हो गई और अनाउंसमेंट से पहले सभी नेताओं ने एक दूसरे के साथ बात की पवार साहब है जयंतराव जी है राज ठाकरे जी है हर्षवर्धन अच्छा सरपाल साहब हैं और प्रकाश रेड्डी जी कम अजित सबके साथ बातचीत होकर आज तारीख हमने तय की है एक दो दिन यहाँ वापस बैठेंगे और जो रूट है वो आवर टाइम हम आपको बताएंगे लेकिन एक जरूर कि एक नवंबर का मोर्चा जो है वो देश देखेगा लोकशाही की रक्ष लोकतंत्र के रक्षा के लिए महाराष्ट्र किस तरह से लड़ रहा है एक तारीख को हमको पूरे देश को दिखाना है धन्यवाद मुझे लगता है ये काफी है चलिए आया आचारसंहिता लागायला मुंबई महापालिकेची निवडणूक घोषित करावी लागेल दिल्लीत पण असा मोर्चा काढण्यात आला निवडणूक आयोग हा केंद्र सरकारचा सध्याच्या केंद्र सरकारचा भारतीय जनता पक्षांचा गुलाम त्याच्या टाचेखाली त्यांच्याकडनं फार अपेक्षा जरी करता येत नसल्या तरी सुद्धा विरोधी पक्षांनी ज्यांच्यावर या देशाच्या लोकशाही रक्षणाची सगळ्यात मोठी जबाबदारी असते त्यांना स्वस्त बसता येत नाही त्यांनी लोकशाहीच्या रक्षणासाठी संघर्ष करायलाच पाहिजे आणि तो आम्ही करतो दिल्लीमध्ये राहुल गांधी ज्या पद्धतीनं लढा देत आहेत त्या पद्धतीनं राज्या राज्यामध्ये त्या त्या राज्याचे प्रमुख पक्ष विरोधी पक्ष त्यांनी हा लढा पुढे दिला पाहिजे आणि मला खात्री आहे या लढ्याला नक्की यश धन्यवाद